नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी आणि मदतनीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे व इम्पॉर्टंट अपडेट आहे, महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. दोन मिनिटात आपण हा जो काही जी आर आला आहे ते पाहणार आहोत. कारण अंगणवाडी सेविका किंवा जे मदतनीस आहेत त्यांचे जे वेतन रखडले होते, पाठीमागील दोन ते तीन महिन्यापासून हे वेतन रखडले होते, त्याबाबत कोणतेही अपडेट येत नव्हते. पण आता एक नवीन अपडेट आली आहे व त्याबद्दल एक नवीन जी आर सुद्धा आला आहे. एक दोन मिनिटात आपण समजून सांगणार आहोत. व इथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण करण्याबाबत हा नवीन जी आर आला आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जी आर काय आहे ते पाहून घेऊया. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग अंतर्गत हा जी आर आला आहे. शासन निर्णय आहे. शासन निर्णय काय आहे तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधिसनं एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे व सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता जी काही मागणी केली आहे त्यामध्ये इथे तो तक्ता दिला आहे, त्या संदर्भात संपूर्ण माहिती दिली आहे व इथे एकूण एकोणपन्नास कोटी ही निधी वितरित व खर्च करण्यास शासनाने निर्णय व मान्यता दिली आहे. तर सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील, त्यांच्याकडे ही निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाचा मार्गदर्शक सूचनांचा तसेच या संदर्भात नियोजन विभाग वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना प्रचलित निकष वित्तीय अधिकाऱ्यांचे प्रयोजक यांनी काटेकोर पालन करावे ही सुद्धा माहिती सांगितली आहे. तर जी काही वितरण करण्यात आलेली आहे निधी, इथे माहिती दिलेली आहे. याची लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला मी प्रत्येक कमेंटला इथे लिंक देणार आहे, त्यामुळे नक्कीच एकदा चेक करायचं आहे. विकास सेवा योजना म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत जे कार्यरत अधिकारी असो किंवा कर्मचारी आहेत त्यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यात आले आहे व तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा सुद्धा होणार आहे. तर ही निधी आहे रुपये एकोणपन्नास कोटी इथे दिली आहे. या तक्त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यानुसार इथे निधी सुद्धा वाटप होणार आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल किंवा काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.